नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। अरे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। अरे आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है। भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ। ईवीएम ने क्या किया?
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है।
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है।
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है।
संविधान विरोधी,
देशद्रोही,
संविधान विरोधी,
देशद्रोही, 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 देशद्रोही।
संविधान विरोधी, संविधान विरोधी, संविधान विरोधी, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ।
निकलो बाहर मकानों से, निकलो बाहर मकानों से,
जंगलों बेईमानों से, जंगलों बेईमानों से।
ईवीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया।
ईवीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया।
ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ।
खाले घ्या तुम खाले. आज मुक्ताईनगरमध्ये भर पावसामध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछाड वर्गाचा मोर्चा आज ओबीसीच्या अंतर्गत आपण काढलेला आहे. काय प्रमुख मागणी आहे आपल्या या अंतर्गत, आपण काय सांगणार महाराष्ट्राच्या जनतेला? भारत बंदचा आपण ऐलान केलेला आहे, या संदर्भामध्ये आपली काय प्रमुख मागणी आहे मोर्चाच्या माध्यमातून?
आज संपूर्ण भारतभरामध्ये भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा तसेच राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून हा भारत बंद करण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून महाबोधी महाविहार बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे. या देशामध्ये सर्व जाती धर्मियांचे लोक राहतात, सर्व आणि प्रत्येक धर्मियांकडे ज्यांचं त्यांचं प्रार्थना स्थळ आहे, त्याच पद्धतीनं बौद्ध लोकांकडे सुद्धा महाबोधी महाविहार हे प्रार्थना स्थळ आहे. आणि प्रत्येक धर्माच्या ताब्यामध्ये त्यांचं त्यांचं प्रार्थना स्थळ जर आहे तर बौद्धांचं प्रार्थना स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात पाहिजे, ते ब्राह्मणांच्या ताब्यात कसं काय? एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट करून त्यांनी ते सांगितलं, तर तो एक आपल्या भारताचं संविधानच जर एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाले तर एकोणीसशे एकोणपन्नासची जी धमकी आहे त्याच्यामध्ये काही हवा नाहीये, ती फुसकी धमकी आहे. तर त्याच्यामुळे महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होणे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये, बौद्ध अनुयायांच्या ताब्यामध्ये येण्यासाठी हा भारत पण आम्ही छेडलेला आहे. बऱ्याच दिवसापासून ते आंदोलन सुरू आहे, पण मध्येच या सरकारने भारत पाकचं युद्ध आणून पुढे आणून त्या महाबोधी विहाराच्या आंदोलनाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यासाठी ते बुद्धाचं विहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात येण्यासाठी हा भारत बंद आहे. त्याचप्रमाणे ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून या भारत देशामध्ये असंवैधानिकरित्या निवडणुका घेत असतात. वामन मेश्राम साहेबांनी वेळोवेळी त्या ई व्ही एमच्या संदर्भामध्ये पुरावे दिलेले आहे न्यायालयामध्ये. जागतिक सायंटिस्टने सुद्धा सांगितलं आहे, जागतिक सायंटिस्टने सुद्धा सांगितलं की ई व्ही एम मध्ये फ्रॉड होतो, मग तरी सुद्धा हे सरकार का ऐकत नाही? तर ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून ही निवडणूक नको झाली पाहिजे, अख्ख्या देशाच्या जनतेचं म्हणणं आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे. ज्या देशांनी ई व्ही एम बनवली त्या देशामध्ये ई व्ही एमवर निवडणुका होत नाही, बॅलेट पेपरवर होतात. मग भारतातच ई व्ही एमवर का? तर बरेचसे मुद्दे आहे. वक्फ बोर्ड आहे, वक्फ बोर्ड संशोधन कायदा आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. ओबीसींची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे, ती होत नाहीये. या देशाने आमच्या निरंतर लढ्यामुळे सांगितलं की ओबीसींची जाती आधारित जनगणना आम्ही करू, पण आजपर्यंत त्यांनी ती केली नाहीये. आमचा त्यांच्यावर विश्वास नाहीये आणि ओबीसींची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे म्हणून आम्ही हा भारत बंद करत आहे.
मोर्चा, ओबीसी मोर्चा द्वारे जे भारत बंदचं जे आवाहन केलं गेलं होतं त्या अनुषंगानं मुक्ताईनगरमध्ये आम्ही रॅली प्रदर्शन केलेलं आहे, धरणं प्रदर्शन केलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या ज्या होत्या आमच्या, त्याच्यामध्ये ओबीसीची जाती आधारित जनगणना, त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ई व्ही एमचा आहे. या ई व्ही एममुळेच आधुनिक मनुस्मृती लागू केली जाते आहे. अशा आधुनिक मनुस्मृती घालवण्यासाठी हे आंदोलन आहे. ओबीसी जाती आधारित जनगणना होत नाही. त्याच्यानंतर वक्फ बिल जे आहे त्याच्यामध्ये ते रद्द झाला पाहिजे, त्याची एक प्रमुख मागणी आमची इथं आहे. आणि मुस्लिमांची होणारी वेळोवेळी होणारी मॉब लिंचिंग हा सुद्धा आमचा मुद्दा आहे. तर अशा प्रकारे जे सरकार जे आहे ई व्ही एमच्या माध्यमातूनच हे सर्व काही करत आहे. कुणाला घाबरत नाही. शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांना हमीभाव दिला जात नाही आहे. तर अशा एक ना एक मुद्दे आमच्या आंदोलनाचे होते आणि आज आंदोलन आमचं इथं आम्ही करत आहोत. जर याच्यामध्ये जर त्यांनी सरकारने जर काही पावलं उचलली नाही तर याच्यापेक्षा या आंदोलनं तीव्र होतील आणि याची शासनानं सरकारने दखल घ्यावी.